तर मी तुरीची डाळ चांगली धुवून घेतली आहे. त्याच्यात एक टमाटर टाकलं आहे आणि हा जवळजवळ पाव किलो मी भोपळा टाकला त्याच्यामध्ये. आणि काय करायचं, ह्याच्या आपण चार शिट्ट्या लावून घ्यायच्या. तुम्ही हळद पण टाकू शकता, पण मी नाही टाकले. चार शिट्ट्या करून घ्या. चार शिट्ट्या झाल्यानंतर चांगला तो स्मॅश झाला, डाळ पण आपली चांगली शिजली आहे. तुरीची डाळ लगेच शिजते. मग तडका घ्या, गरम तेल करून घ्या, त्याच्यात राई, लसूण, कढीपत्ता चांगला हलवून घ्या. त्याच्यात टाका जिरे, हळद चवीनुसार, त्याच्यातच मीठ टाका तुम्ही आणि त्याच्यात जो आपला मसाला असतो तो टाकून घ्या. घाटी मालवणी जो असेल तो मसाला तुम्ही मा टाकून घ्या आणि चांगला म्हणजे परतून घ्या मसाला आणि त्याच्यामध्ये ही डाळ टाकून चांगला मस्त तडका द्या. त्याच्यात तुम्हाला पाहिजेनुसार जेवढं पाहिजे पाणी तेवढं टाका आणि ही उकळेपर्यंत चांगली कडकडीत उकळी येईपर्यंत कडवून घ्या. नंतर त्याच्यामध्ये उकळी आल्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर टाका आणि आपली डाळ खाण्यासाठी रेडी आहे. खूपच मस्त आणि यम्मी लागते भोपळ्याची डाळ. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच.